नमस्कार, मी निलेश कुंभार, न्यूज9 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. तर काल आपण बातमी आपल्या यूट्यूब चॅनलला अपलोड केली होती, एका दलित कुटुंबावर कशा प्रकारे अन्याय अत्याचार होतो. आदर्श तायडे यांनी उचललेला आवाज आज स्वतः आदर्श तायडे या ठिकाणी येऊन त्यांनी त्या सोसायटीमध्ये पाहणी केलेली आहे आणि सर आपल्यासोबत आहेत आणि ते ज्या कुटुंबाला त्रास होतो ते कुटुंब देखील आपल्यासोबत आहे. तर आपण सरांना विचार, सर नेमकी काय झालं आज?
जय महाराष्ट्र. खऱ्या अर्थाने काल आपणच आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक बातमी प्रसिद्ध केली की नेरळ येथे जी काही घटना घडली ती अतिशय निंदनीय असून त्या कुटुंबाला न्याय भेटला पाहिजे. त्याबद्दल मी आपलेही अभिनंदन करतो. काय झालं की मला जेव्हा ही घटना कळली की असं असं कुठेतरी काहीतरी सुरू आहे आणि नेरळसारख्या ऐतिहासिक आणि पवित्र भूमीत अशा पद्धतीने जर काही जातीवाचक घटना घडत असतील तर त्याला वाचा फोडली पाहिजे या मताचा मी आहे. आणि आपण बघतोय की कालपासून या ठिकाणी हे प्रकरण जेव्हा माझ्या निदर्शनास आलं तेव्हा मी ठरवलं की या कुटुंबाला भेटलं पाहिजे, या कुटुंबाची भेट घेतली पाहिजे, तिथे जाऊन पाहणी केली पाहिजे, त्या सर्वांचं एकंदरीत काय म्हणणं आहे ते ऐकलं पाहिजे. म्हणून आपण तुम्ही बघू शकता तुळजा इलाईट नावाची सोसायटी नेरळमध्ये आहे. मी या ठिकाणी आलो आहे. आपण जे काही यांची फिर्याद होती फिर्याद पण ऐकून घेतली. काल स्वतः मी सहाय्यक पोलीस निरीक्षक आदरणीय ढवळे साहेबांची भेट घेतली, त्यांना हा प्रकार समजावून सांगितला. त्यांनी देखील या प्रकरणाची गंभीर दखल घेतलेली आहे. आणि कसं असतं की ज्या ज्या ठिकाणी SC ST कुटुंबातलं एखादं कुटुंब आहे त्या त्या ठिकाणी अशा अन्याय अत्याचाराच्या गोष्टी महाराष्ट्रात काही देशभरात घडतात, हे काही आपल्याला नवीन नाही. पण ही मानसिकता बदलली पाहिजे आणि ह्या सगळ्या गोष्टींना आळा घातला गेला पाहिजे. त्यासाठी आपण कायदेशीर मार्गाने एक फिर्याद पोलीस स्टेशनला दिलेली आहे. ढवळे साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की उद्या ते जे जे काही संबंधित असेल त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत कारवाई करणार आहेत आणि या पीडित कुटुंबाला न्याय देणार आहेत. पण मी या ठिकाणी येण्याचं कारण असं की माझा समाज कुठेही असो, म्हणजे आज आपण म्हणतो की दलित अत्याचाराच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होत आहे, त्यामुळे आमचा समाज कुठेही असेल जर त्याला दलित म्हणून कोणी हिणावत असेल तर त्या कुटुंबाच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे आहोत. आणि कोणाला असं वाटत असेल की ते एकटे आहेत, ते काही करू शकणार नाही, तर त्यांच्या पाठीशी हा आदर्श तायडे आणि या समाजातले असे असंख्य आदर्श तायडे उभे राहतील. आणि जो जो आमच्या समाजाकडे अशा वाकड्या नजरेने बघण्याचा प्रयत्न करेल त्याला आम्ही योग्य ते उत्तर देऊ. आणि राहिला विषय, आम्ही कायदा पाळणारे लोक आहोत. जर आमचा संयमाचा बांध तुटला तर आम्ही सुद्धा त्यांच्यासारखे क्रूर वागू शकतो. पण आमच्यावर बाबासाहेब आंबेडकरांची एक शिकवण आहे की एक शांतप्रिय आपण राहायचं आणि दुसऱ्या बाजूने कायद्याचा सन्मान करायचा, कारण कायदा आपल्या बापाने लिहिला आहे. त्यामुळे कायद्याचा सन्मान करत या ठिकाणी कायद्यानेच या लोकांना उत्तरं द्यायची असं आम्ही ठरवलेलं असल्याकारणाने या ठिकाणी आलो, पाहणी केली, पीडित कुटुंबाला भेट दिली, त्यांच्याशी बातचीत केली. आणि उद्या आम्ही या संदर्भात आदरणीय DYSP, आदरणीय SP आणि नेरळ पोलीस स्टेशनचे स्थानिक सहाय्यक पोलीस निरीक्षक त्यांची भेट घेणार आहोत आणि त्यांना सांगणार आहोत की घटना अतिशय गंभीर असून या ठिकाणी आमच्या पीडित कुटुंबावर जो काही अन्याय गेल्या 2 वर्षापासून होतोय तो अन्याय आणि ज्या मानसिकतेतून होतोय ती मानसिकता ठेचली गेली पाहिजे या मताचा मी आहे. त्यामुळे आज या ठिकाणी आलो आणि पाहणी केली.
कॅमेरा पर्सन ऋतिक सोबत मी निलेश कुंभार, न्यूज9 मराठी.